महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाने अनेकांना धक्का दिलाय. काही जण तर अजूनही या धक्क्यातून सावरलेले नाहीत. तर या भवितव्य यशाचे आणि तितक्याच मोठ्या पराभवाचे विश्लेषण सुरू झाले. खरं तर भाजपच्या या यशाचं गुपित म्हणा अथवा चावी म्हणा ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे होती, हे ओपन सिक्रेट आहे. मतमोजणीतील नवीन आकडेवारीनुसार भाजपच्या नेतृत्वात लढलेल्या महायुतीला 288 जागांपैकी 235 इतक्या विक्रमी जागा मिळाल्या आहेत. तर काँग्रेस, उद्धव ठाकरे सेना आणि शरद पवार गटाच्या महाविकास आघाडीला केवळ 46 जागा मिळाल्या आहेत. पण महायुतीची एक हाती सत्ता येण्याचं कारण काय, तर विधानसभेवेळी महायुतीने एक चूक टाळली, ती म्हणजे लोकसभेवेळी भाजपच्या काही बड्या नेत्यांनी आता आम्हाला विजयासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज नसल्याचा कांगावा केला. त्यावरून एकच वादळ उठलं. संघ आणि भाजपातील संबंध ताणले गेले. लोकसभा आणि काही राज्यातील निवडणुकीत भाजपाचे हात पोळले. पण विधानसभेला ही चूक भाजपाने टाळली. JP Nadda यांचा एक कार्यक्रम वगळता ते या निवडणुकीत फिरून दिसले नाहीत. पुढील सूत्र संघाने हाती घेतल्यानंतर भाजपाला विजयाचा मार्ग सुकर झाला. मिळालेल्या माहितीनुसार दुसरीकडे संघाने त्यांच्या संघटन कौशल्याचा मुख्य वापर केला. छोट्या छोट्या गटा संघसेवकांनी राज्यातील कानाकोपऱ्यात बैठकांवर जोर दिला. त्या भागातील सामाजिक, राजकीय समस्या जाणून घेतल्या. अनेक कुटुंबांशी थेट संपर्क साधला. या संपर्कात राष्ट्रभान, राष्ट्रहित, हिंदुत्व, सुशासन, विकास, लोककल्याण आणि एकसंघ समाज तसेच स्थानिक विकासाच्या मुद्द्यावर लोकांना आश्वस्त करण्यात आले. संघाची विश्वासार्हता यासाठी कामी आली. या बैठकांमध्ये भाजपाला थेट मतदानाचे आवाहन टाळण्यात आले, तर पूरक मुद्द्यांवर त्या विचारांच्या पक्षाला मतदान करण्याचे सुचवण्यात आले, हे विशेष. जसं लोकसभेवेळी मराठा ओबीसी फॅक्टर चालला गेला, त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी हा फॅक्टर पुन्हा चालणार याची शंका सर्वांना होती. मग गाडी फिरली कुठं, तर विधानसभेच्या वेळी राज्यात मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाने राज्यात मोठा संभ्रम तयार झाला. हिंदूमधील दोन गटात गैरसमजाचे वातावरण तयार झाले. वैचारिक लढाईला जातीय ध्रुवीकरणाचे वंगण देण्याचा प्रयत्न संघाने हेरला. दोन्ही समाजातील तरुणाईपर्यंत हिंदू विचार, हिंदू हितावर राष्ट्रहित हा विचार पोहोचवला. त्यांनी कोणत्याही समाजाला दुखवले नाही, कोणतेही आश्वासन दिले नाही, पण विचारानेच विचारांवर मात केल्याचे निकालातून दिसून आले. हिंदू विचारांवर दोन्ही गट एकत्र आले. आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भाजपाला ग्राउंडवर मोठी मदत केली आहे. संघटना राजकारणात नसली तरी त्यांची राजकीय विचारधारा सांभाळणाऱ्या भाजपाला संकटात त्यांनी मदत केली. त्यामुळे भाजपाचा संघावर भरवसा आहे. त्याला आत्तापर्यंत संघाकडून कधीच तडा गेलेला नाही. विधानसभेचे मतदान होताच त्यामुळेच devendra fadanvis यांनी सरसंघचालक मोहन भागवतांची भेट घेतली होती.
त्यामुळे लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दूर ठेवण्याची चूक भाजपाने विधानसभेत केली नाही. राज्यात 350 ठिकाणी घेतलेल्या कोपरा बैठकी आणि 65हून अधिक मित्रसंघटनांची मोट बांधण्याचे काम करण्यात आले. संघाच्या मायक्रो प्लॅनिंगने भाजपचा विजयाचा मार्ग प्रशस्त झाला. पण लोकसभेच्या वेळी जे महाविकास आघाडीचं वादळ फिरलं होतं ते विधानसभेला कुठं कमी पडलं? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय? आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.